समर्थ रामदास स्वामी साहित्य शोध या संकेतस्थळावर एक सकल संत साहित्य शोध असं एक वेगळं दालन आहे. त्यावर लिंकवर क्लिक केलं की तुम्ही <clears throat> या पेजला जाल. इथे संत एकनाथ, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांचे ज्या म्हणजे ज्ञानेश्वरी आहे तुकारामांची गाथा आहे त्याच्यासाठीच आपण शब्दशोध इथे दिला आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही संत ज्ञानेश्वरला क्लिक केलं तर ज्ञानेश्वरी शब्द शोधला जा आणि मग तुम्हाला जर पूर्ण ज्ञानेश्वरी वाचायची असेल तर इथे ज्ञानेश्वरीला क्लिक केलं की तुम्हाला ज्ञानेश्वरी दिसेल. इथे अध्याय आहेत सगळे आणि त्या अध्यायात ज्ञानेश्वरी मोठी आहे खूप, सो ओळींनुसार त्याची विभागणी केली आहे. आता समजा हा अव्यक्त हा शब्द आहे, तो तुम्हाला शोधायचा असेल तर शब्दशोधमध्ये जाऊन तुम्ही अव्यक्त असं निवडू शकता आणि मग शोध घ्या म्हणलं की ज्ञानेश्वरीत अव्यक्त हा शब्द कुठे कुठे आला आहे ते सगळं शब्दशोध करून येईल. ही सुविधा आपली सगळीकडे सेम आहे, समर्थांच्या साहित्यासाठी जी आहे तीच इथे पण आहे. इथून तुम्ही या तीन लाईनवर क्लिक करूया, होमला गेलात की इथे याल आणि इथून या होमला क्लिक केलं की साहित्य शोधच्या मूळ पेजवर याल. इथे संत एकनाथ या लिंकवर क्लिक केलं की एकनाथी भागवताचे शब्दशोध आहेत. सो आता आपण इथे तो मगाचाच समजा शब्द सर्च केला किंवा आपण स्वयं असं सर्च केला तर स्वयं हा शब्द असलेल्या किती ओव्या आहेत एकनाथी भागवतात ते इथे येईल. पुढचं पान बघायचं असेल तर तुम्ही खाली दिलेले जे नंबर आहेत त्याच्यावर क्लिक करू शकता. इथून पुन्हा तुम्ही एकनाथी भागवत अख्खं वाचायचं असेल तर इथे सगळे अध्याय आहेत भागवतातले, तो अध्याय निवडू शकता आणि त्यातल्या ओळींनुसार त्याचं ग्रुपिंग केलं आहे. सो कुठली ओळ तुम्हाला म्हणजे कुठला ग्रुप वाचायचा आहे ते तुम्हाला इथे वाचता येईल. इथून तुम्ही होमला जाल, या इथून तुम्ही होमला गेलात की या पेजला याल. संत तुकारामला जर क्लिक केलं या लिंकवर तर तुकाराम गाथा शब्दशोध या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला इथे जर गेलात तर तुकारामांची गाथा बघता येईल. तुकारामांचे सगळे अभंग आपण इथे घेतलेले आहेत, तुम्ही त्या ग्रुपनुसार इथे घेऊ शकता कुठले अभंग. आणि पुन्हा त्या अभंगात जर मोठे अभंग असतील तर त्याच्या ओळीनुसार केलं आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकाल अभंग तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तीन हजार सहाशे एकोणपन्नास असे नंबर आहेत आणि त्याच्या खाली ते अभंग आहेत. यासाठी सुद्धा शब्दशोध आहे जो आपण अनेक वेळा पाहिला आहे. इथून परत गेलात होमला की तुम्ही या पेजवर आल. या इथून होमला क्लिक केलं की तुम्ही इथे याल आणि आपली नेहमीची जर समर्थ रामदास स्वामींच्या साईटला जायचं असेल तर याला क्लिक करा की तुम्ही आपल्या होम पेजला परत याल.